आज बाजाराची जबाबदारी माझ्याकडे आहे आणि मला कळत नाही शक्यतो मच्छी कशी घ्यायची ती. sarga घेतला एक मोठासा, बहुतेक एक किलोच्या आसपास आहे तो. आणि आमच्या ताईने रेट लावला त्याला आठशे रुपये. खरं मी देणार नाही आठशे रुपये. आता मला तुम्ही सांगा की आठशे रुपये बरोबर आहेत का का जास्त आहेत? आणि फक्त मच्छी कटिंग कशी केली जाते सरग्याची तेही पहा. त्याला ब्लॅक पापलेटही म्हणतात, हलवाही म्हणतात, सरगाही म्हणतात. आणि काय बोलतात याला?
सरगोच बोलता.
सर हलवो पण बोलतात ना, ब्लॅक पाप ब्लॅक पापलेट पण बोलतात त्याला.
हलवो ना सरगो. नाही नाही, ब्लॅक पापलेट ह्याला नाही बोलत.
मग किनारा.
त्या दुसरं भेलडो असतं त्याला.
अच्छा, पण हा खायला अतिशय सुंदर असतो, फक्त जरासा गरम असतो हा, खरं हाय प्रोटीन असतो. आता इंग्लिशमध्ये ह्याला काय म्हणतात मला माहीत नाही आहे, खरं कोकणात आमच्या हा खूप प्रसिद्ध.
लांब पीस.
हा लांब लांब कर. हे बघा कटिंग बघा सरग्याचं किती उत्तम करते ती माझी बहीण. हे बघा आठशे रुपये वर्थ it आहे, कारण खरोखर सुंदर टेस्ट असते याची.
एवढा दुखतंय तो पीस.
आता विदर्भ खानदेशवाली खातात की नाही मला माहीत नाही आहे, खरं कोकणात आमच्या खूप प्रसिद्ध आहे. तर मी आता घेतला एक sarga आणि मग ढोमा म्हणून एक प्रकार असतो, बांगडेही घेतलेत. चला आता जाऊया आणि मग याचा फ्राय होणार, हे फ्रायसाठीच होते. आणि मग थोडीशी करी बनते. बघा किती सुंदर कटिंग करतात हे, सगळ्यांना जमत नाही हे.
हा पीस पीस.
हा बघा केवढा मोठा पीस झाला तो. सुरमई prompfret नंतर हा एक मासा खूप सुंदर असतो. आज बाजारात आलो, मला दिसला, ती म्हटली एवढे एवढे पैसे, मी म्हटलं चला घेऊया. आता घरी जाऊन ह्याला बनवणार.
भावाला म्हणून एवढे, भावाला म्हणून एवढे कमी आहेत.
हा काय हा भावाला म्हणून नाही, मग कितीला विकतेस तू हे?
हजार रुपये, नऊशे रुपये.
हजार रुपयाच्या आसपास, नऊशे रुपयाच्या आसपास जातो.
म्हणजे एक दोनशेचा आहे.
ती माझी मानलेली बहीण आहे आणि मानलेली कशाला बहीणच आहे. तर तिनं मला आठशे रुपये सांगितलेत, ते पण मला जरासं जास्त वाटलेत. आता तुम्ही कमेंट करून सांगा पैसे बरोबर आहेत की नाही ते. एक किलोच्या आसपास हे असेल.
सगळे कमेंट करा की आठशे रुपये.
आठशे रुपये कमेंट करा का सगळे. <laughs> चला ठीक आहे.